T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
हडपसर येथील आदर पुनावाला क्लीन सिटी इनिशिएटिव्ह यांच्या वतीनं माझी वारी स्वच्छ वारी दोन हजार चोवीस ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत शेवाळेवाडी येथील श्री शंभूराजे सांस्कृतिक आणि क्रीडा प्रतिष्ठान यांचा सहभाग घेतला होता. पालखी सोहळा गावातून मार्गस्थ झाल्यानंतर केलेल्या स्वच्छतेची दखल घेऊन शेवाळेवाडी ग्राम स्वच्छता अभियान ग्रुप यांना आदर पुनावाला क्लीन सिटीच्या वतीनं सन्मानित करण्यात आलाय. हा सन्मान श्री शंभूराजे सांस्कृतिक आणि क्रीडा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राहुल शेवाळे यांनी स्वीकारला. यावेळी संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज देवस्थान देहूचे अध्यक्ष हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज मोरे, पुणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापनाचे उपायुक्त संदीप कदम, आदर पुनावाला क्लीन सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी कृष्णन कोमंडूर आदी मान्यवर उपस्थित होते. मांजरी येथील अण्णासाहेब मगर महाविद्यालयाच्या सभागृहात हा गौरव सोहळा पार पडला. आपले प्रतिष्ठान सर्व वारकऱ्यांना मोफत औषधं तसेच फराळाचं वाटप करत वारीचे स्वागत केल्यानंतर वारी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी जो काही कचरा पडलेला असतो हा कचरा तात्काळ साफ करण्याचं काम गेले अनेक वर्ष वारी काळात केलं जातं. आज आदर पुनावाला क्लीन सिटीनं जो काही सन्मान केला आहे त्यामुळे यापुढील काळातही चांगलं काम करण्याची एक प्रेरणा आणि प्रोत्साहन या पुरस्कारानं मिळालंय, अशी भावना यावेळी राहुल शेवाळे यांनी व्यक्त केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.